सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नेपाळ येथे इंडो नेपाळ न्यूज इंटरनॅशनल चॅम्पियनशिप 2023मध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेत नाशिकच्या युवकाने सिल्वर मेडल पटकावलंय. नाशिकच्या सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले SP फाउंडेशनच्या वतीने या खेळाडूंचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सिल्वर मेडल मिळवून भारताचं नाव लौकिक केल्याप्रकरणी 12 जानेवारीच्या नरेंद्र मोदींच्या दौऱ्यात या खेळाडूंचा सत्कार देखील होणार आहे. SP फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर पवार शिवानी मानकर यांनी सर्व खेळाडूंचं कौतुक करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
SP फाउंडेशनने समाजासाठी आजपर्यंत विविध कार्यक्रम घेतले आहे. तसेच आज इथे यांचा सत्कार करताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. यांचे हे यश आपल्या तरुण पिढीसाठी फार प्रेरणादायी आहे. आपल्या या टीमने आज सिल्वर मेडल प्राप्त केले आहे. तसेच उद्या भविष्यात त्यांनी गोल्डही हासिल करावे अशी शुभेच्छा आणि सदिच्छा SP foundation व्यक्त करतो आणि त्यांना येणाऱ्या भावी वाटचालीसाठी काहीही सपोर्टची गरज असेल तर SP foundation कायम त्यांच्या पाठीशी राहील. आपल्या नाशिकच्या टीमचा उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडून नाशिकमध्ये सत्कार आणि सन्मान होणार आहे. हे आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
खेळाडू टीमचे कॅप्टन शुभम जाधव व त्यांची टीम सहकारी यांनी SP foundation आणि डॉक्टर पवार शिवानी मानकर त्यांचे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले.
माळी, आम्ही Indo Nepal Youth Game Counselling International Championship खेळायला गेलो होतो. तर त्याची सुरुवात आम्ही इथं डिस्ट्रिक्ट श्रमिक नगर सातपूर येथे आमची डिस्ट्रिक्ट मॅचेस झाल्या. तिथे आम्ही प्रथम क्रमांक मिळवला व त्यानंतर आमच्या स्टेटच्या मॅचेस श्रीरामपूर येथे झाल्या, तेथे आम्ही प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर नॅशनल व इंटरनॅशनल या मॅचेस आमच्या नेपाळला झाल्या. तिथे नॅशनलमध्ये आम्ही प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल प्राप्त केले व त्यानंतर इंटरनॅशनलच्या मॅचेसला आम्ही द्वितीय क्रमांक मिळवला. तिथे आम्हाला समोर ऑस्ट्रेलिया, चीन आणि नेपाळ या तीन टीमा होत्या. त्यात पहिली मॅच आमची ऑस्ट्रेलियासोबत लागली. त्यात आम्ही सहजपणे ऑस्ट्रेलिया हरवून तिथं आम्ही विजय प्राप्त केला. त्यानंतर आम्ही चीनसोबत लढाव घेतला. त्यामध्ये चीन आम्हाला थोडं टफ देत होतं, तरी आम्ही चीनला मागे टाकून आम्ही तिथंही विजय प्राप्त केला. परंतु नेपाळ ही टीम खूप टफ असल्यामुळे आम्ही त्यांना हरू नाही शकलो. तिथे आम्ही हरलो. त्यामुळे आम्हाला द्वितीय क्रमांक मिळाला आणि भारतासाठी आम्ही सिल्वर मेडल आणले. शिवानी पवार SP foundation यांच्यातर्फे आज आमचा त्याबद्दल सत्कार झाला व त्यांनी पुढील वाटचालीस आम्हाला खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
यापुढे आणखी उज्ज्वल कामगिरी करून देशाचं नाव उज्ज्वल करावे अशा शुभेच्छा देखील यावेळी त्यांनी दिल्या. या प्रसंगी डॉक्टर अनिल मानकर, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त रोहिदास पवार, फाउंडेशनचे स्वयंसेवक कुमारी सलोनी पवार, तेजस मोहिते, लकी पवार, रोहित पिल्ले व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी Indo Nepal News International Volleyball Championship silver medal मिळवलेल्या Nashik येथील खेळाडूंचा सत्कार सर्वत्र होत आहे. उद्या माननीय प्रधानमंत्री भारत श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्तेसुद्धा सर्व टीमचा सत्कार होणार आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी SP foundation Nashik यांच्या वतीनं सदर खेळाडूंचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. तर ही एक खेळाडूंच्या विजयाची एक आनंदाची गोष्ट आहे आणि अशाच प्रकारे सर्व खेळाडूंना सत्कार करून त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. यातून सर्व खेळाडूंना आणि <clears throat> भावी पिढीतील खेळाडूंना उत्तेजन मिळावे आणि जास्तीत जास्त सिल्वरच्या पुढच्या आणखीन गोल्ड मेडल आणि इतर चॅम्पियनशिप त्यांनी स्पर्धा जिंकावी आणि भारताचं तसं आपल्या शहराचं Nashik चं नाव उज्ज्वल करावं, यासाठी मी सर्व खेळाडूंना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नेपाळ न्यूज इंटरनॅशनल चॅम्पियनशिप 2023मध्ये Nashik च्या या युवकांनी सिल्वर मेडल पटकावत Nashik चं नाव उज्ज्वल केलंय. त्यामुळे या सर्व खेळाडूंचं सर्वत्र कौतुक होत आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.